आपण बनवणार आहोत झणझणीत असं अंड्याचं भाजी बनवणार आहोत. Manisha kitchen तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अंडे. तर त्यासाठी बघा अंडे, तर अंडी चांगले असे मस्त शिजवून घेतलेत बघा, छान असे अंडे शिजले ते. आता अंड्याला आपण कापून घेऊया. आता अंडी कापून घेऊया. तर अशी कापायची आहेत बघा, तीन तीन केले ते मी. सगळे अंडे असेच कापून घेते. तर बघा अंडे सगळे कापून घेतले ते. आता गॅसवर ठेवलाय, पॅन ठेवलाय बघा गॅसवर. पॅन चांगला गरम झालाय आपला. तेल ओतून घेऊया, थोडंसं तेल ओतूया. आता तेल चांगलं गरम झालंय, ह्याच्यात अंडी सोडून घेऊया आपण. बघा अंडी सगळे कढाई सोडून घेतले ते. आता त्याच्यावर टाकूया आपले लाल पावडर, लाल मिरचीची पावडर, त्यावर थोडं टाकूयात थोडंसं मीठ, थोडीशी हळद. आता अंड्याला फिरवून घेऊया. बघा मस्त असं दोन्ही साईडने अंड फिरवून घेतले. बघा खालीवर करून घेतले. आता काढून घेऊया एका प्लेट. आता सगळे अंडी काढून घेतले ते. आता तेच पॅन ठेवलाय बघा, तेच पॅन ठेवलाय, त्याच्यात ओतूया आपण तेल. आता तेल चांगलं तापलं या, त्याच्यात टाकूया जिरं एक अर्धा चमचा, लसूण आणि मिरची बघा बारीक असं कुटून घेतले ते टाकूया ह्याच्यात. दोन कांदे कापून घेतले ते बी टाकूया. आता मिक्स करून भाजून घेऊया आपण. छान रोज लालसर होस तर कांदा भाजून घेऊया आपण. बघा कांदा आपला छान असा भाजलाय लालसर असा. आता त्याच्यात टाकूया टमाटर.
आता हलवून ह्याला बी छान असं भाजून घेऊया. बघा छान असं भाजायला लागलंय. हलवून हलवून असं ना भाजून घ्यायचा कांदा. बघा छान असा भाजलाय. आता त्याच्यात टाकूया अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धनिया पावडर, चमचा चिकन मसाला घेतलाय. आता टाकूया 1 चमचा लाल तिखट घरचं आहे आपलेही. छान असं मिक्स केलंय. एकच वाटी पाणी घालूया. चवीप्रमाणे मीठ टाकूया. मिक्स करून घेऊया भाजीला सगळं. त्याच्यात टाकूया कोथिंबीर. मस्त शिजायला लागले आता आणि एकदा हलवून घेऊयाला. मस्त असं शिजलंय, पाणी बी आटलंय बघा. आता ह्याच्यात सोडूया आपण अंडी जे तळून घेतले होते ते आणि अंड्याला मिक्स करूया. बघा अंडी मिक्स करून घेतले ते, त्याच्यावर आणि तर थोडीशी कोथिंबीर टाकूया आपण. 1 मिनिटभरासाठी झाकून ठेवूया. बघा 1 मिनिटभर झाले या, मस्त असं अंडे शिजले आपलं, बघू शकताय मस्त झाले. आता मिक्स करून घेऊया. मस्त छान शिजले असं बघू शकता अंड. आता गॅसला करूया बंद. आता ह्याच्या खायला तुम्हाला भाकरी दाखवते मी. तर बघा मी पीठ मळून घेतलंय गव्हाचं, हे जर शाळवाचं पीठ मळून घेतलंय. आता काय करूया, थोडंसं खाली पीठ चाळून घेऊया लावायला. असं गोल करून घ्यायचं आणि छान अशी भाकरी बडवायची बघा. आता भाकरी हातावर अशी उचलून घ्यायची आणि खाली पीठ साडायचं आणि दोन्ही हाताने भाकरीला ठोकायचं. भाकरी छान असे गोल करून घेतलेले आहे. आता गॅसवर ठेवलाय तवा. तवा बी आपला चांगला गरम झालाय. तर भाकरीला पाणी लावून घ्यायचं बघा. तर भाकरीला फिरवून घेऊया आपण. बघा पाठीपागनं बी मस्त अशी भाजली गेलेली आहे. आता फिरवून टाकायचं असं. अशी भाकरी फुगायला लागली आपली. आता भाकरीला मस्त भाजली अशी काढून घेऊया. बी बनवून रेडी केल्या बघा. लावून घेऊया.
आता ह्या बी भाकरीला पाणी लावले, फिरवून घेऊया. ते आपल्या भाकरी शाळवाच्या बघा, दुसरी शेकायला लागल्या तवून पातूर तिकडे एक आणि एक करून घ्यायची आपण. बघा, ही बी असे खालनं मस्त शेकल्या. आता फिरवून घ्यायची. बघा कशी फुगायला लागली आपली भाकरी शाळवाची, मस्त अशी बघू शकताय, टम्म अशी फुगल्या. काढून घेऊया आणि सगळ्या भाकरी अशाच तयार करून घेते. बघा, मस्त असं अंड आणि बाजरी शाळवाच्या भाकरी मस्त असं तयार झालेलं आहे. आणि नक्की तुम्ही बी करून बघा. व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा कमेंट करून. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोंडपात्र खात राहा, मस्त राहा आणि शेवटपत्र व्हिडिओ बघितला पाहिजे. तुमचं सर्वांचं धन्यवाद. सगळ्यांना बाय.